अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि सगळे सुखी असणार, आनंदी असणार अशी अपेक्षा करते. सगळ्यांनी स्वामी सेवा करावी ही स्वामींचरणी प्रार्थना करते. सगळ्यांचं मन हे स्वामी सेवेत असावं, भरकटू नये एवढीच अपेक्षा करेल आणि सगळ्यांनी स्वामींच्या चरणी बसावं एवढं मी तुम्हाला सांगेल. कारण आपण आता गुरुपद घेतलेलं आहे आणि गुरुपद घेतल्यानंतर आपल्याला स्वामींच्या सेवेमध्ये रममाण व्हायचं आहे. जेवढी जास्तीत जास्त सेवा होऊ शकेल, महाराजांना आपण ज्या प्रकारे वचन दिलेलं आहे त्या प्रकारे आपल्याला सेवा करायची आहे. तर सगळ्यांना एक सांगेल बघा, उद्या आहे संकष्ट चतुर्थी, त्याविषयी मी तुम्हाला सांगणार आहे. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपण दोन सेवा चालू करू शकतो. आता दोन सेवा ताई कोणत्या, आधी सांगते तुम्हाला कोणत्या कोणत्या आहेत. तर एक मुलांसाठी आहे, ज्यांची मुलं अभ्यास करत नाही किंवा खूप पाठांतर करतात, खूप अभ्यास करतात, लक्षात राहत नाही, त्यासाठी. आणि दुसरी म्हणजे लक्ष्मी प्राप्तीसाठी, म्हणजे लक्ष्मी येते पण स्थिर राहत नाही, आपल्या घरात खूप पैसा येतो पण स्थिर राहत नाही आणि आलेला पैसा टिकत नाही, यासाठी काय उपाय करायचा ते मी तुम्हाला सांगेल. तर आता ह्या दोघी सेवा तुम्ही संकल्पयुक्त करू शकतात का? तर हे बघा, लक्ष्मी प्राप्तीची जी सेवा आहे ती तुम्ही संकल्पयुक्त करू शकतात. 21 चतुर्थी, 11 चतुर्थी, 7 चतुर्थी तुम्हाला अवेलेबल म्हणजे जेवढा कालावधी करायचा तेवढं करू शकतात, काही हरकत नाही. आता एका महिन्यात चतुर्थी ह्या दोन येतात, विनायक चतुर्थी एक आणि संकष्ट चतुर्थी एक, बरोबर. तर तुम्हाला संकष्ट चतुर्थीलाच आपण उपवास करत असतो किंवा सेवा ह्या करत असतो, कारण संकट हरून नेतात आपलं संकष्ट चतुर्थीला असं बोललं जातं. म्हणून ह्या दिवशी ज्या काही सेवा केल्या जातात ह्या म्हणजे मार्गी लागत असतात. त्यामुळे मी तुम्हाला सांगेल की या दोन सेवा आपण करू शकतो. लक्ष्मी प्राप्तीची सेवा ही यथाशक्ती तुम्ही संकल्प करा पहिल्या दिवशी, म्हणजे चतुर्थी आता उद्या आहे, उद्याच्या चतुर्थीला जरी संकल्प केला आणि सेवा चालू केली तरी चालेल, किंवा पुढच्या चतुर्थीला काही प्रॉब्लेम असेल, ह्या चतुर्थीला नाही जमलं तर पुढच्या चतुर्थीला केली चालू सेवा तरीही चालेल. तर प्रत्येक चतुर्थीला ही सेवा तुम्हाला करायची आहे, रोज दररोज करायचं नाही, तर फक्त चतुर्थीच्याच दिवशी करायची ही सेवा. तर तुम्ही संकल्पयुक्त सेवा लक्ष्मी प्राप्तीची करू शकतात. आणि मुलांसाठी जी सेवा आहे ती देखील आपण दर चतुर्थीला करू शकतो. आधी मुलांसाठी कुठली सेवा करायची ते मी तुम्हाला सांगेल. तर हे बघा, आपले मुलं जे असतात खूप अभ्यास करतात, काही काहींची मुलं पण लक्षात राहत नाही, कन्फ्युजन होत असते, अशा गोष्टी घडत असतात. तर तेव्हा काय करतात, तर गणपती बाप्पांची आपण सेवा करायची असते. गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत, हे आपल्या सगळ्यांनाच माहिती, ते काही नव्याने सांगायची गरज नाही. त्यामुळे त्यांना आराधना आपण केली मुलांसाठी तर नक्कीच आपली इच्छा ते पूर्ण करत असतात. त्यासाठी आपल्याला 21 दुर्वांचा बंच घ्यायचा आहे. 21 दुर्वा या बघा वरच्या 3 असतात ना, तेच घ्या. काही काही लोक काय करतात, कुठे चुकतं ते पण मी तुम्हाला सांगेल.
दुर्वा ज्या असतात त्या गवतासारखं कट करून आणतात, कापून आणतात कैचीने आणि बंच तयार करतात, झाली आपली दुर्वांची जोडी. किंवा विकत बाजारात मिळत असते. काही काही लोक ती जुडी उचलून आणतात आणि अशीच्या अशी हातात घेतात. तर हे चुकीचं आहे. हे छोट्या छोट्या गोष्टी ज्या असतात हे आपण व्यवस्थित बघायला पाहिजे असं मला वाटतं आणि म्हणून मी सांगत आहे. तर आपण ज्या 3 दुर्वांची, आपल्याला दुर्वा माहिती आहेत सगळ्यांनाच, तर त्याच घ्यायच्या, व्यवस्थित स्वच्छ धुवून वगैरे घ्यायच्या दुर्वा. त्या दुर्वा आपण देवघरासमोर बसून घ्यायचं. आता नव्याने सांगायची गरज नाही, संकष्ट चतुर्थी राहिली त्या दिवशी गणपती बाप्पांचा आपण अभिषेक करायचा. अगदी अथर्वशीर्ष एक वेळा म्हणून तुम्ही पाण्याने अभिषेक केला तरी चालेल, किंवा ओम गण गणपते नमः, ठीक आहे, ओम गम गणपते नमः हा मंत्र 11 वेळा जरी म्हणून तुम्ही अभिषेक केला गणपती बाप्पांचा तरीही चालेल. आणि जिथे आपण विराजमान करत असतो गणपती बाप्पांना त्या ठिकाणी विराजमान करायचं. विराजमान करत असताना तिथे अक्षदा ठेवायच्या, थोड्या रंगवलेल्या अक्षदा असतात बघा, थोड्या कुंकू असतो, कुंकवाने लाल करा अक्षदा थोड्या, कारण लाल रंग हा अतिशय प्रिय आहे गणपती बाप्पांना. आणि आसन अक्षदांचं ठेवा त्या दिवशी, चतुर्थीच्या दिवशी फक्त. आणि त्या आसनावर गणपती बाप्पांना विराजमान करा, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे, साधं आणि सोपं करायचं आहे. त्यानंतर आपल्याला दिवा प्रज्वलित करूनच या सेवा आपण करणार आहोत, पण तुपाचा निरंजन तुम्ही प्रज्वलित केलं तर अतिउत्तम. आणि उजव्या हातात, आपल्या उजव्या हातात, माझा डावा दिसत असेल सेल्फी कॅमेरा असल्यामुळे तुम्हाला, उजव्या हातात दुर्वांची बंच जो असतो तो घ्यायचा आहे आपल्याला. बंच घेताना त्यांचे जे शेंडा असतो तो देवांकडे करायचा दुर्वांचा, आणि जे मागचा भाग असतो तो आपल्याकडे करायचा. या पद्धतीने आपण ठेवायचा आहे तो बंच. ठेवल्यानंतर आपण गणपती अथर्वशीर्ष जे आहे ते 11 वेळा म्हणायचं आहे. गणपती अथर्वशीर्ष बोलते मी तुम्हाला, बिना फलश्रुतीचं. फलश्रुती शेवटच्या वेळेस बोलायची तुम्हाला, जेव्हा 11व्या वेळेस तुम्ही बोलणार आहेत तेव्हा फलश्रुती बोलायची आहे. आणि 10 वेळा बिना फलश्रुतीचं म्हणायचं आहे आपल्याला, आणि 11व्या वेळेस फलश्रुती सकट आपली मनातली इच्छा काय आहे ते आपण गणपती बाप्पांना सांगायचं आहे. मुलासाठी जे काही प्रॉब्लेम असेल तुमच्या मुलाचा तो म्हणायचा आहे, तो निश्चय आपल्या मनात ठेवून आपण हा म्हणजे जी सेवा आहे ती करायची आहे. याला संकल्प नाही केला तरी चालेल, पण प्रत्येक चतुर्थीला असं नाही की एक चतुर्थी केलं आणि दुसऱ्या चतुर्थीला जाऊ दे, असं नाही करायचं. प्रत्येक चतुर्थीला जर मुलांचा तुमचा प्रॉब्लेम असेल तर प्रत्येक चतुर्थीला आपण एवढं तर करू शकतो मुलांसाठी, तर नक्कीच करून बघा. आणि नंतर ते जी बंच असेल मंत्रून झाल्यानंतर, मंत्र आपण जो अथर्वशीर्ष बोलणार आहेत मंत्रून झाल्यानंतर, आणि नंतर आपला जो मुलगा असेल, ठीक आहे, मुलाला बोलवायचं आणि मुलाच्या हाताने तो त्या दुर्वा असतात त्या गणपती बाप्पांना वाहायच्या आहेत. या पद्धतीने आपल्याला ही पहिली सेवा करायची. दुसरी सेवा अशी आहे बघा, सेम त्याच पद्धतीने घ्यायचं आहे जसं मी तुम्हाला आधी बोलली. फक्त तुम्हाला सांगेल संकल्प करायचा आहे. म्हणजे लक्ष्मी प्राप्तीसाठी जे काही करणार आहेत, आपल्या घरात लक्ष्मी टिकत नाही किंवा खूप प्रॉब्लेम येतोय पैशांचा, पैसा येतो पण टिकत नाही, अशा गोष्टी जिथे असतील ना तिथे काय करायचं, आपण संकल्प करायचा आहे या सेवेला.
संकल्प करून आपण म्हणायचं आहे. संकल्पाचे नाव, गोत्र जे काही असलं आपला प्रॉब्लेम सांगायचा गणपती बाप्पांना. आणि या पद्धतीने ही सेवा मी इतकी इतकी चतुर्थी 7, 11 तुम्हाला इच्छा असेल तेवढ्या चतुर्थ्या करा. हळूहळू आपले प्रश्न जे असतात ते मार्गी लागत असतात. या पद्धतीनेच आपल्या हातावर घ्या दुर्वांची जुडी, ती ठेवल्यानंतर अथर्व शीर्ष जे 11 वेळाच बोलायचे. तुम्ही बोलाल ताई 1 वेळा बोलू का 5 वेळा बोलू का, नाही, 11 वेळाच बोलायचा प्रयत्न करायचा आहे. जेव्हा जेव्हा आपण सेवा करतो ना, ती सेवा फलित जाण्यासाठी कमी जास्त नाही करायचं. आपण पैशाला म्हणू का की मला एवढेच पैसे द्या देवाला, नाही बोलत ना. आपण पैसे मागतोय किंवा आपल्या घरातील लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी आपण छोटं मोठं नाही मागते देवाजवळ. म्हणून तुम्हाला सांगेल 11 वेळाच बोलायचंय. परत तुम्हाला एक गोष्ट सांगेल, संकल्पयुक्त जर तुम्ही ही सेवा करणार असणार तर वेळ हा एकच ठेवायचा. तुम्ही जर सकाळी तुमचा वेळ बघा, सकाळी संध्याकाळी जेव्हा तुम्हाला योग्य वाटेल दिवसभरात तुम्ही चतुर्थीच्या दिवशी केव्हाही ही सेवा करू शकता. फक्त तुमचा वेळ तुम्हाला साध्य होईल त्या वेळेवरच करायचंय. आसन एक घ्यायचं, हा कटाक्षाने ह्या गोष्टी करायला शिका तुम्ही, तर नक्कीच तुमची सेवा ही फलित जात असते. हा, एखाद्या दिवशी समजा खूप अडचण आली, प्रॉब्लेम आला, एखाद दिवस आपण समजू शकतो चतुर्थीचा, पण चतुर्थीच्या दिवशी एकच वेळ ठेवा आणि एकच वेळ ठेवून ही जर सेवा तुम्ही केली नक्कीच तुमची सेवा ही फलित जाईल एवढं सांगेल. आणि त्या दुर्वा आपण वाहून द्यायच्या. नंतर ह्या दुर्वा ज्या वाहून दिलेल्या असतात गणपती बाप्पांना, रात्रभर ठेवल्या बरोबर गणपती बाप्पांजवळ, ज्या लक्ष्मी प्राप्तीच्या बोलत आहे मी, तर त्या ठेवल्यानंतर आपण त्या दुर्वा दुसऱ्या दिवशी उचलायच्या आणि आपल्या तिजोरीत आपण सोनं नाणं पैसे जिथे ठेवत असतो तिथे त्या दुर्वा ठेवून द्यायच्या आहेत. ठीक आहे. नंतर पुढची जेव्हा चतुर्थी येत असते तेव्हा परत मंत्रायच्या आणि ज्या तिजोरीतल्या दुर्वा असतात त्या काढून आपण निर्माल्यात टाकायच्या आणि नवीन ज्या दुर्वा असतात त्या तिजोरीत ठेवायच्या. या प्रकारे आपल्याला ही सेवा करायची आहे. तुम्ही 7 चतुर्थी 11 चतुर्थी करून बघा, नक्कीच तुमचे प्रश्न मार्गी लागतील. साधी आणि सोपी सेवा आहे अगदी, आणि महिन्यातून एकच वेळा तुम्हाला करायची असं सांगेल, चतुर्थीला फक्त, तुम्हाला काही दररोज करायची नाहीये म्हणून मी सांगते. मुलांसाठी जी सेवा करणार आहे ती संकल्पयुक्त नाही करायची, ती अगदी चतुर्थीला आपण कटाक्षाने करायची मुलांसाठी, एवढं मी तुम्हाला सांगेल. चला मग ह्या त्या छोट्याशा 2 सेवा नक्कीच सगळ्यांनी करून बघा आणि मनापासून तुम्ही सेवा करा, गणपती बाप्पांची आरती करा, त्यांना मनापासून तुम्ही सांगा, गणपती बाप्पा नक्कीच तुमची इच्छा पूर्ण करतील एवढं सांगेल. चला मग इथेच थांबते. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.